मंत्रिमंडळ बैठकीमध्ये झालेल्या किंवा मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शिंदेंचे आमदार का संतापलेले आहेत हे समजून घ्यायला हवं. अगदी दोन तीन दिवसांपूर्वी तुम्ही Mumbai Takवर पाहिलं असेलच, नसेल पाहिलं तर जरूर पहा. राष्ट्रवादी काँग्रेस जे अजित पवारांचे आहेत त्यांच्याकडनं लाडकी बहीण योजनेचा प्रचार करणारी एक जाहिरात रिलीज करण्यात आलेली आहे, प्रसारित प्रदर्शित करण्यात आलेली आहे. आणि त्या जाहिरातीमध्ये ओपनिंग जर आपण पाहिली तर त्याच्यामध्ये एक मुलगी ही आपल्या वडिलांना सांगते की तिने जो नवीन ड्रेस घातलेला आहे तो अजितदादांनी दिलेला आहे असा त्यातला उल्लेख आहे. संदर्भ असा की लाडकी बहीण योजनेमार्फत तिला जे पंधराशे रुपये मिळालेले आहेत त्याच्यातनं तिने तो नवीन ड्रेस घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्याच व्यक्तीची पत्नी ही येते आणि ती सुद्धा सांगते की हा फॉर्म आहे, हे आपलं जॉईंट अकाउंट आहे, याच्यावर सही करा. तेव्हाही तो पती विचारतो की हे कुठून पैसे आले, तेव्हाही ती म्हणते की अजितदादांनी दिलेले आहेत. या संपूर्ण जाहिरातीमध्ये उल्लेख कायम हा सगळं अजितदादांनी आपल्याला दिलेला आहे, अजितदादांनी आम्हाला हे दिलेलं आहे असा उल्लेख या लाडक्या बहिणींच्या मुखी आपल्याला पाहायला मिळतो, ऐकायला मिळतो. तसंच ही जाहिरात संपते, त्या जाहिरातीच्या शेवटाला सुद्धा माझी लाडकी बहीण योजना असा त्याच्यामध्ये उल्लेख आहे. या संपूर्ण जाहिरातीमध्ये मुख्यमंत्री हा शब्द मिसिंग आहे, शिंदे सरकार हाही शब्द मिसिंग आहे किंवा महायुती हाही शब्द मिसिंग आहे. हे तीनही आपण महायुतीचा सरकारने ही योजना दिलेली आहे असा मेसेज देणारा एकही शब्द या पूर्ण जाहिरातीमध्ये नसल्यामुळे सातत्यानं त्याच्यामध्ये अजितदादांनी हे सगळं केलेलं आहे असा उल्लेख असल्यामुळे शिंदेंचे आमदार आज संतापलेले आहेत. अर्थात तुम्ही जर इतर माध्यमांवर ही बातमी पाहिली असेल तर त्याच्यामध्ये अर्थात असंच सांगण्यात आलेलं आहे की शिंदेंचे आमदार जे आहेत मग त्याच्यामध्ये कोण कोण आहेत तर दीपक केसरकर आहेत, शंभूराज देसाई आहेत आणि दादा भुसे आहेत, हे आमदार संतापलेले आहेत असं त्याच्यातनं समजते. पण ही नेमकं हे सगळं घडलेलं काय आहे, आज मंत्रिमंडळाची बैठक सुरू झालेली होती आणि या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये D G I P R कडनं जाहिराती ज्या माझी लाडकी बहीण योजना किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे संदर्भात ज्या ज्या जाहिराती काढण्यात आलेल्या आहेत त्या तिथे दाखवण्यात आल्या आणि त्या सगळ्या पाहिल्यानंतर साधारणतः एकनाथ शिंदेंना ही गोष्ट जाणवलेली होती की अनेक जाहिरातींमध्ये किंवा अनेक गोष्टींमध्ये मुख्यमंत्री हा शब्द जो आहे तो मिसिंग आहे. शिंदेंनी हे बोलल्या बोलल्या शिंदेंचे जे आमदार आहेत त्यांनी सुद्धा अजित पवारांच्या त्या जाहिरातीचा दाखला देत हे सांगायला सुरुवात केली किंवा आपली नाराजी जी आहे ती व्यक्त करायला सुरुवात केली. ते त्याच्यामध्ये काहीसे चिडलेले होते, संतापलेले होते आणि त्याच्यानंतर मग devendra fadnavis यांना कुठेतरी मध्यस्थी करावी लागली, त्यांना सांगावं लागलं की शांत व्हा, या संदर्भातली आपण काहीतरी एक एस ओ पी काढू, नियमावली काढू की नेमक्या या जाहिराती ज्या आहेत लाडकी बहीण योजनेसंदर्भातल्या त्या कशा पद्धतीने असल्या पाहिजेत, त्याच्यावर कुणाचे फोटो असले पाहिजेत, काय नाव त्याचं पूर्ण त्याच्यामध्ये प्रिंट झालं पाहिजे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये कशा पद्धतीने असायला हव्या हे सगळं आपण बसून ठरवू असं पद्धतीने devendra fadnavis यांनी एक प्रकारे त्या आमदारांना शांत करण्याचा प्रयत्न जो आहे तो केलेला आहे. पण ही गोष्ट जशी बाहेर आली त्याच्यानंतर माध्यमांवर मुलाखती घ्यायला सुरुवात झाली. टीव्ही नाईनच्या मुलाखतीमध्ये संजय शिरसाट यांनी हे फार ओपनली म्हटलेलं आहे की हे असं कसं काय चालू शकतं, तुम्ही युतीमध्ये आहात, युतीमध्ये आहात म्हटल्यानंतर तुम्ही मुख्यमंत्री शब्द हा कसा काय गाळू शकता, एखाद दुसऱ्या इव्हेंट पुरता किंवा एखाद दुसऱ्या घटनेपुरता हा मुख्यमंत्री शब्द नसेल तर समजून घेता येऊ शकतं, मात्र वारंवार अशा पद्धतीने गोष्टी होत असतील तर त्याच्यामुळे महायुतीमध्ये मिठाचा खडा हा पडूच शकतो. याच्यावर ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते जे आहेत उन्मेष पाटील त्यांची ज्यावेळेला प्रतिक्रिया घेण्यात आली त्याच्यावर त्यांचं असं म्हणणं आहे की ज्यावेळेला तुमचेच साथीदार म्हणजेच तानाजी सावंत जे सरकारमधले एक मंत्री आहेत ते ज्यावेळेला जाहीर मंचावरनं असं म्हणतात की मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राष्ट्रवादीच्या मंत्र्यांसोबत आम्ही बसतो आणि बाहेर आल्यानंतर मला उलटीसारखं होतं, त्याच्यावर eknath shinde काही का करत नाहीत. सो ओव्हरऑल एक प्रकारे आरेला कार्य केलं जात आहे, तू हे केलं तर मी म्हणजे आम्ही हे केलं तर तुम्ही पण तर तेच केलेलं होतं असं म्हणण्याची भाषा याच्यामध्ये पाहायला मिळते. मात्र शांत कोणीही होताना पाहायला मिळत नाहीये. अर्थात त्याच्यामुळेच आता वरिष्ठ नेते जे आहेत त्यांना याच्या संदर्भात काहीतरी एक ठोस निर्णय घ्यावा लागणार आहे. सुरुवातीला जर आपण पाहिलेलं होतं तर याच लाडकी बहीण योजनेवरनं एक प्रकारे श्रेयवाद जो आहे तो आपल्याला पाहायला मिळत होता. सगळ्यात पहिले जनसन्मान रॅलीला सुरुवात झाली जी ajit pawar यांच्या राष्ट्रवादीची आहे आणि त्याच्या आधीपासूनच त्यांनी त्यांची पूर्ण राष्ट्रवादी जी आहे ती एक प्रकारे गुलाबी रंगात न्हावून टाकलेली आहे. ajit pawar तेव्हापासूनच गुलाबी जॅकेट हे रोज घालताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांची संपूर्ण यात्रा ही याच एका लाडकी बहीण योजनेवरनं डिझाईन्ड आहे. जशी अजित पवारांची यात्रा सुरू झाली त्याच सोबत eknath shinde यांची सुद्धा लाडकी बहीण योजनेची प्रचार प्रसार रॅलीजना सुरुवात झाली. त्यांनी संभाजीनगरमध्ये काढली, उत्तर महाराष्ट्रात काढली, अनेक ठिकाणी पुढे महाराष्ट्रात काढलेली आहे. या दोघांनी जशी याला सुरुवात केलेली आहे त्याच्यानंतर तर भाजपने सुद्धा देवा भाऊ या नावाने म्हणजेच devendra fadnavis हे लाडके भाऊ आहेत किंवा अशा पद्धतीने त्यांच्या बाजूने सुद्धा अशा पद्धतीने रॅलीजना सुरुवात झाली. सो जरी आपल्याला ज्या वेळेला या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं पहिला हप्ता हा द्यायला सुरुवात झालेली होती त्यावेळेला जरी आपल्याला सरकारचा एकत्रितरित्या तिघं महायुतीतल्या पक्षांचा एकत्रितरित्या हा कार्यक्रम पाहायला मिळालेला असला तरी सुद्धा त्याच्यानंतर मात्र प्रत्येकजण इंडिव्हिज्युअलीच त्याचा प्रचार करताना पाहायला मिळाला आणि त्याच्यातनंच कुठेतरी श्रेयवाद जो आहे तो रंगताना पाहायला मिळाला. बरं, यामध्ये खटके हे काही केवळ shiv sena आणि राष्ट्रवादीमध्ये उडतायत असं नाहीये. इंटरेस्टिंगली बारामतीमध्ये devendra fadnavis यांच्या नावाने फलक लागलेले आहेत, बॅनर्स लागलेले आहेत आणि त्या बॅनर्सवर ajit pawar यांचा तर फोटोच नाहीये. म्हणजे बारामती आहे जो राष्ट्रवादीचा गड मानला जातो, पवारांचं वर्चस्व जिकडे आहे आणि जिथूनच ajit pawar येतात, जे स्वतः बारामतीतले आमदार आहेत, त्याच ajit pawar यांच्या बारामतीमध्ये जे भाजपकडनं बॅनर्स लावण्यात आलेले आहेत त्याच्यावर devendra fadnavis यांचा मोठा फोटो आहे, कोपऱ्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंचा फोटो आहे, पंतप्रधान म्हणून मोदींचा फोटो आहे, मात्र त्या बॅनरवरनं अजित पवारच मिसिंग पाहायला मिळतात. त्यामुळे महायुतीमध्ये आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या श्रेयवादावरनं सुद्धा ऑलरेडी एक सुप्त संघर्ष जो आहे, सुप्त वाद जो आहे तो सुरू झालेला आहे आणि तो दिवसेंदिवस हळूहळू बाहेर येताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. यावर तिन्ही पक्षांचे नेते काय नेमकी भूमिका घेणार, कसा यातल्या श्रेयवादावर तोडगा काढणार की हे पुढे सुद्धा असंच सुरू राहणार, हे सुद्धा आपल्याला बघायला हवं.